तर मित्रांनो, एक नवीन गाण्याची शूटिंग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि तिकडे बघा वेसू गुहे कसा तळमळतो आणि धडपडतो, बघा बघा पोरी बघून. असा यो वेसू दादा गुहे आहे.
या या पुढे येऊन उभे राहा, पुढे येऊन उभे राहा.
आणि हे सॉन्ग मला वाटत आहे हेमंत म्हाडाच्या चॅनलवर येणार आहे.
हा बस बस बस. साईडून कट लावा का आपण?
आणि इकडे शूटिंग करत आहे जे के कॅमेरा, जे के कदम दादा, जे के कॅमेरा आहे तो जे का. ता याच्यामध्ये कोण कोण रील करणार आहे, मला वाटत आहे मेन हिरोईन दिलेला आहे संजना महाले आणि पूनम आहे. पूनमला नवीन मी बोलवलेलं आहे, पहिल्यांदा त्याला हिरोईनचा रोल दिलेला आहे. कधी पैसे सांगत होते दादा मला पण रोल दे. आणि वेसू शेठ काय बघू आता कसं ॲक्टिंग करत आहे ते नांगा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा. आणि जे के दादा तर माहीत आहे किती आज त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये गाणे शूट केलेलं असेल. जे के बरोबर किती तरी पण अंदाज
हा हजार झाले असतील.
हजार म्हणजे हजारचे वर आहे ते, पण ते हजारच सांगून टाकतात. कारण की असं सांगायला गेलं तर दिवसाला म्हणजे कधीच्या दोन पण करतात असं नाईट.
या रेडी.
आणि
महिन्याला महिन्याला पंधरा वीस होतात गाणी.
हां ठीक आहे, महिन्याला पंधरा वीस बोलतात, तर ते टोटल मारा तुम्ही दहा बारा वर्षाचं. आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ॲक्टिंग बघा कसं करतात. हे पूनम जी बाजूला आहे ना संजना महाले, तिला मी बोलवलेलं आहे ॲक्टिंग करायला. आता बघू जाम भारी ॲक्टिंग करते ती. आणि बघा वेसू दादा गुहे तर फारच लहरच आणत आहे, आम्हाला पण जरा लहर आणलेले आहे. हाय मित्रांनो, एक तुमच्या भेटीला नवीन सॉन्ग घेऊन येत आहे. ते जे के बरोबर सांगत आहे कोणाच्या चॅनलवर येत आहे आणि कोणाचं सॉन्ग आहे ते, आणि त्याच्यामध्ये कोण कोण हिरो आहेत, कोण कोण हिरोईन आहेत ते. तर जे के बरोबर हे सॉन्ग कोणाचं आहे, मस्त वाटत आहे. बाबल्या केसावर फुग्या विके अशा टाईपचं गाणं आहे ते.
हा गाणं आयरानी बीटवर गाणं आहे आणि विंग्स मराठी या चॅनलवर येते. आणि याचे प्रोड्युसर हेमंत माडा सर आहेत. आणि आपल्याला हिरो बघा, हिरोईन दोन आणि हिरो बघा.
हिरो बघा वेसू गुहे वाटत.
हा
आणि इकडे संजना,
भरपूर रील बघतात आणि गाणं पण आपला बघा.
हा वेसुदांचं
एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे. नवीन नवीन तुम्हाला घेऊन येतो.
संजना महाले इकडे या, संजना महाले इकडे या जरा, पूनम इकडे या.
जय.
बघा संजना महाले सुद्धा याच्यामध्ये रोल करत आहे. आणि एक नवीन आहे ते बघा तिकडे पूनम वाटत आहे, ती पालघरची आहे. त्यांना मी बोलवलेलं आहे, पहिल्यांदाच हिरोईनचा रोल दिलेला आहे. तर मस्त आता ते गाणं मला तर आवडलं, चटक्यासारखं गाणं आहे, लहरसारखं आहे, नाचायला आताच वाटत आहे. आणि
गाणं एकदम कॉमेडी आहे. वेसुदांचा एक वेगळा रोल बघायला भेटणार आहे सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच
हा आणि शूट करायला खूप एन्जॉय करतोय आम्ही. भारी मस्त ॲक्ट करतायत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा ॲक्ट बघायला भेटतोय आज.
आणि विशुदादाचे बघा रील बघितले ना, त्या टाईपचे सॉन्ग आहे, मस्त कॉमेडी सारखं
हा
नक्कीच बघ जा, बघायला विसरू
नाचण्याचं आहे मस्त.
हा त्यांना सूट होईल असंच गाणं आहे आजचं.
नको.
<laughs> तर मित्रांनो चला भेटू, चला नाचा तुम्ही थोडा. आता बघा नाचा ते तुम्हाला दाखवतो थोडस.
एकदा एकदा म्युझिकवर. हा.
ला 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 ला, मस्त वाटत.
अरे तू माझ्या.